आता तुम्हाला जनाची नाही मनाची जर नसल तर त्याला काय करणार? बेशरम म्हणल्यावर काय करणार त्याला? दिल्या. अहो तुम्हाला लढायचंच नव्हतं, तुम्हाला जायचंच होतं, मग आधीच जायचं ना. सकाळी काही नाही मिळाले की संध्याकाळी लगेच चूल बदलायची तयारी, लगेच पाठदिशी. राजकारण सध्या होण्याची आता मानसिकता जी पूर्वीच्या काळात होती, बाळासाहेबाच्या काळात जिच्यात आम्ही घडलो, मुंडेसाहेबाच्या काळात जे सामान्य माणसं, परिवारातले माणसं मुंडे साहेबांनी मोठे केले, आता फक्त पैसेवालाच मोठा होऊ शकते अशी सध्याचे दिवस आहेत. अनुभवतोय आपण सगळ्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुका सांगा मला, कोणती 50 कोटीच्या खाली झाल्या आपल्या जिल्ह्यातली सांगा, जाऊ द्या बाहेर सोडून द्या. हो, 100% लढणार.
सुरेश वाकोडकर भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
टायगर बिगर सब फेल है.
महाविकास आघाडी म्हणून लढू. काही मध्ये आमच्या संग काही मित्र आले, आमचे काही सहयोगी, आमचे सहकारी मित्र काही आले समजा पक्ष सोडून, त्यांना सोबत घेऊ, काय करायचं?
हा, महाविकास आघाडी काँग्रेस.
Tiger tiger tiger.
Tiger fail आहे रे, काय काय संबंध?
काय करणार?
आता मला सांगा, लोकशाही आहे. महाराष्ट्राच्या सगळ्या खासदाराला दिल्लीतल्या प्रत्येक अधिवेशनामध्ये कोण्या मंत्र्याकडं, एखाद्या खासदाराकडं, एखाद्या घराची नवीन त्यानं ताबा घेतलाय, घर घेतलंय, त्याचं सगळं झालं, रिन्युएशन झालं की जेवायला बोलवतं सगळ्याला, राज्यसभा असो लोकसभा, सगळ्या पक्षाच्या बरं का. पुन्हा काही इतर राज्यातले काही असतील ओळखीचे मित्र मित्र, त्या सगळ्यांना हे रुटीन आहे, नवीन नाही. पवार साहेबाच्या इथे मी गेलो त्याच्या सगळेच होतो. मला म्हणलेलं जेवण करा, मी म्हणलं बाबा इथं सगळं दोन्ही तुमचं ठीक आहे, जेवत नाही. ते म्हणले माझ्या किचनमध्ये सेपरेट आहे. मी म्हणलं मला नको. संजय राऊत म्हणले ते जेवत नाही, तू तिच्या नादाला लागू नको. मग दुसऱ्या दिवशी जाधव साहेबाकडे होतं, मी सहज आम्ही गेलो, त्याला नमस्कार केला, चार लोकांना भेटलो, आलो. दुसऱ्या दिवशी मी आदित्य ठाकरे आले म्हणून इकडे गेलो, ते लगेच सुरू झालं, तुम्ही जेवायला गेलते. मी म्हणलं तुला विचारून जायचंय का बाबा? अरे माझ्यासोबत ते आमदार बी होते, मी त्यांच्यासोबत खासदार बी आहे. शेवटी काही मित्रत्वाचे संबंध असतात. मी मला आता एबीपी वाल्यानं कधी जर आयबीएन वाल्याला बोलविलं, तू जाणार नाहीस का? हेड ऑफिसला विचारित बसतो का? जसं मी हेड ऑफिसला विचारित का तुला म्हटलं, तर असं काही मूर्खासारखं विचारू नका ना. मी माझ्या नेहमीच्या शैलीत त्याला बोललो. मी काय रगीलवाणी बोललो त्याला सांगा.
ते जिल्ह्याबाहेर माहिती नाही तीच शैली तुमची.
पुन्हा ते बाहेर जाताना मग मला म्हणला ते ऑपरेशन टायगर मेरे फेल आहे, चल. 6 खासदारच जुटणार नाही त्याचे, आमचे 9ला 9 पक्के आहेत. हे उगाच ते संभ्रम निर्माण करून त्यांना जे त्रास व्हायला शिंदे गटाला राज्यामध्ये, जी त्रास दूर करायसाठी तिकडं काहीतरी आम्ही बळ दिलं तर आम्हाला आणखीन जरा सन्मानाची वागणूक मिळेल किंवा मला सीएम होता येईल का, असं केविलवाणा प्रयत्न चालू असेल का, काय सांगता येईल. पण आमच्या 9 मधला एकही खासदार फुटणार नाही ही वस्तुस्थिती.
सीएम पदासाठीच ऑपरेशन टायगर आहे असं वाटतंय का?
तसंच आहे, तसंच आहे, सेम वस्तुस्थिती आहे.
टायगर जिंदा आहे ना?
ते म्हणायची गरज आहे का टायगर? तुझ्या समोर बसलेला आहे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे. कळालं का?
ज्या पक्षानं माझ्या जडणी घडणीमध्ये मला योगदान दिलंय, ज्या मतदारांनी मला इथपर्यंत आणलंय, त्यांची प्रतारणा होणार नाही माझ्या उभ्या आयुष्यात. याच्यापेक्षा वेगळं सांगायची गरज नाही. चल,
साहेब, नीलम गोऱ्हे ज्या वर्तणुकीत आरोपावर तुम्ही उपनेते म्हणून काय बोलणार आहे?
ते लय नेते आहेत मोठ्या, जाऊ दे ना. मी काय बोलणार नाही, त्यांना विचारावं लागेल की बाबा तुम्ही किती गाड्या दिल त्या, एवढंच सांगा त्यांना, विचारा तुम्ही जरा. मला इथं त्यांना विचारा, तुम्ही 4 टर्म काढल्या म्हणा, म्हणजे मग तुमच्या 8 कशा? हा 8 गाड्या झाल्या, तुम्ही 8 गाड्या दिल्या असते, मग ती गाड्या आहेत त्याच्या घरी बघा ना, आपल्याला उद्धव साहेबांच्या घरी किती गाड्या आहेत बघा. कोणीही बोलू द्या त्यांच्या एखाद्या विरोधकाने एखाद्या त्यांच्याविषयी बोलणं ठीक आहे, मी समजू शकतो, पण जे त्यांच्या जीवावर बनले त्यांनी कमीत कमी मिठाला जागावं आणि खरं तरी बोलावं किंमत किंमत. उगा एखाद्या लोकप्रिय एखाद्या घोषणेसाठी काहीतरी वात्रट बोलणं आणि आपली फसगत करून घेणं ही ह्याच्यातला प्रकार आहे असं म्हणायचं.
तुमचे जिल्हा प्रमुख, विधानसभेचे उमेदवार
नीलम गोऱ्हेने तरी बोलावं का?
ते गेले म्हणून तुमच्या काही शुभेच्छा?
4दा त्यांना पक्षाने आमदार केले विधान परिषदेवर, 4दा काय बघून केले? पवार साहेबांनी काल मग स्टेटमेंट केले की ह्यांनी वेगळ्या वेगळ्या काळात वेगळ्या वेगळ्या विचारासोबत होत्या म्हणले.
साहेब, एक शेवटचा विषय आहे.
विधानसभेचे उमेदवार म्हणलं, तुमचे उमेदवार, पदाधिकारी,
वार सोडलं तर माझ्या इथलं कोणी गेलं नाही.
तुमच्या शुभेच्छा आहेत त्या.
बघा शेवटी आता कोणी कुठं जावं कोणी कुठं बसावं जे त्याला ठरवायचं. आता तुम्हाला जनाची नाही मनाची जर नसेल तर त्याला काय करणार? बेशरम म्हणल्यावर काय करणार? त्याला दिल्या घरी सुखी राहा. अहो तुम्हाला लढायचंच नव्हतं, तुम्हाला जायचंच होतं, मग आधी जायचं ना. एवढी प्रतिष्ठा पणाला लावायची, आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला रस्त्यावर आणायची, सगळ्यांना आम्ही तुझ्यासाठी जीवाला रान करायचं, तुम्ही एवढं. अरे निवडणुकीमध्ये हार जीत ही अपेक्षित आहे. 2 पैलवान उतरले कुस्ती खेळायला, एक हारणार एक जिंकणार, ही वस्तुस्थिती आहे ना का नवीन आहे काय ते? पण हारलो म्हणजे आपलं संपलं असं काय आहे का? अरे 1,15,000 लोकांनी तुला मतदान दिले ना भल्या माणसा, त्याला त्यांच्यासाठी लढ तू आयुष्यभर, उद्या कधीतरी आमदार होशील नाही एक दिवस. ही उराशी बाळगायला पाहिजे. ही हिंमतच नाही राहिली लोकांमध्ये. सकाळी काही नाही मिळाले की संध्याकाळी लगेच चूल बदलायची तयारी लगेच पाठदिशी. राजकारण सध्या संधी साधू लोकांचं झालंय, निष्ठेला किंमत राहिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि समाजकार्य करून समाजामध्ये मोठं होण्याची आता मानसिकता जी पूर्वीच्या काळात होती, बाळासाहेबांच्या काळात जिच्यात आम्ही घडलो, मुंडे साहेबांच्या काळात जे सामान्य माणसं परिवारातले माणसं म्हणून मुंडे साहेबांनी मोठे केले, आता फक्त पैसेवालाच मोठा होऊ शकते अशी सध्याची दिवस आहे. अनुभवतोय आपण सगळ्या सगळ्या विधानसभेच्या निवडणुका सांगा मला, कोणती 50 कोटीच्या खाली झाल्या आपल्या जिल्ह्यातली सांगा, जाऊ द्या बाहेर सोडून द्या. अर्ध्या पाथरीत तर चारी कोण झरेच होती.
छान छान.
जिंतूरमध्ये काय अवस्था होती? आताच्या पालकमंत्र्याला 70-70 80-80 कोटी रुपये खर्चावं लागले. शोकांतिका आहे ना. एवढे पैसे घालून समाजसेवा करायची त्यांची इच्छा आहे का सांगा मला इमानदारीने सांगा. मी असू द्या उद्या मी जर 100-50 कोटी रुपये खर्चिल्यावर मी आधी माल काढायचाच बघा ना, त्याला काय समाज जीवन घेवायचं बंद पडले, मग हे हट्ट कशासाठी चाललाय?